नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये अगदी दहा मिनिटामध्ये चमचमीत असा भात बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशा पद्धतीने जर बनवला तर तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने भात बनवाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी तांदूळ कुठलाही घेतला तरी भात एक नंबर होणार, असा स्वादिष्ट चविष्ट आपण भात इथे बनवणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे मी तांदूळ घेतलेला आहे, दोन ग्लास तांदळाचा भात बनवणार आहोत आपण. तर बासमती तांदूळच घेतल्यावरती भात मोकळा सुटसुटीत होतो असं नाही, तर आपण इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, याच्यापासून आपण भात बनवणार आहोत. तर बघा कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, याच्यामध्ये आपण आता अर्धी वाटी तेल टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यानंतर भाताला खूप छान अशी चव लागते. तर बघा मी एक चमचा भरून याच्यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट आपण कमी साहित्यामध्ये हा भात बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण आता काही खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. तेजपत्त्याचे पानं घेतले, दोन दालचिनी घेतली, मसाला विलायची घेतली, मिरे घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत आपण इथे बारीक चिरून, ते टाकून घेतलेले आहेत बघा. आता ते मिक्स करून घेऊया आणि हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा परतवून घेऊया. अगदी राशनचा जरी तांदूळ घेतला तरी पण असं ह्या पद्धतीने भात जर बनवला तर अगदी मोकळा सुटसुटीत होतो आणि खायला खूप छान लागतो. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोटा एक दीड इंच आपण अद्रकचा तुकडा घेतला आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं. दीड चमचा आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे, कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जर आपण मिक्सरला वाटण करून घेतलं हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक आणि फोडणीमध्ये जर घातलं तर खूप छान असा खमंग वास आलेला आहे बघा. फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर भातामध्ये खूप छान अशी चव उतरते. आता इथे मी मोठ्या साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरून घेतलेत, ते टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. लालसर असे टमाटे घेतलेत आणि अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तीन मोठे टोमॅटो घेतलेत, मिक्स करून घेतलेले आहेत बघा. आता हे छानपैकी मऊसूत होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर बघा टोमॅटो छानपैकी ते शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊया. तर याच्यामध्ये मी दोन लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त चमचमीत आवडत असेल तर हिरव्या मिरच्या घ्यायच्या, उभ्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या दोन भागामध्ये आणि त्या टाकल्या तरी देखील चालतील. आता याच्यामध्ये मी एक चमचा धना पावडर टाकून घेतली, एक चमचा याच्यामध्ये मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आता एक चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेतलंय. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मसाले टाकून घेतल्यानंतर आपण हे एकत्र करून घेऊया. मस्त टमाटे इथे शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त मसाला तयार होतो अशा पद्धतीने बनवल्यानंतर. आता हे कुकरला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेऊया, म्हणजे मस्तपैकी असा हा मसाला शिजेल आणि टोमॅटो देखील छानपैकी शिजून निघतील. तर छोटे दोन ते तीन चमचे आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
अगदी थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही. फक्त हे मसाले कुकरला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एकत्र करून घेतलंय. आता अजून एक ते दोन मिनिटासाठी आपण छानपैकी हे शिजवून घेतले आणि मस्त तेल सुटलंय. तुम्ही बघू शकता मस्त मसाला आणि टमाटे एकत्र झालेले आहेत, मॅश झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर हा मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाला छानपैकी आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू आणि काही पुदिन्याचे पानं इथे मी चिरून घेतले आहे ती टाकून घेऊ. पुदिन्याची पानं टाकल्यानंतर ह्या भाताला खूप छान अशी चव लागते, मस्त लागतो भात खाण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर आपण वरतून टाकण्यासाठी शिल्लक ठेवलेली आहे. आता हे पुन्हा एकत्र करून घेऊया. तर बघा एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर तांदूळ मी पाच ते सात मिनिटासाठी भिजत ठेवला होता, जास्त वेळ ठेवायचा नाही भिजत, आणि पाण्यामधून काढून घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपण या मसाल्यामध्ये काढून घेऊया. अगदी पाच ते सहा मिनिटासाठीच मी हे तांदूळ पाण्यामध्ये ठेवले आणि पाण्यामधून काढून घेतलेले आहेत. आता तांदूळ आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा एकत्र करून घेऊया. तर बघा तांदूळ व्यवस्थित असा मी इथे मसाल्यामध्ये एकत्र करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे पाणी टाकून. तर आपण तांदूळ इथे दोन ग्लास घेतलेले आहे, याच्यासाठी मी साडेतीन ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. याच्यामध्ये साडेतीन ग्लास पाणी टाकून घेतल्यानंतर मस्त हा भात मोकळा सुटसुटीत होतो. तर अर्धा ग्लास पाणी इथे मी कमी वापरलेलं आहे. तर बघा पाणी टाकून घेतल्यानंतर आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे छानपैकी. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे तुम्ही, आणि याच्यावरती आपण कोथिंबीर आणि ते टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया, जी शिल्लक ठेवली होती ती कोथिंबीर आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भाताला अजून शाईन येण्यासाठी आणि अजून टेस्टी होण्यासाठी आपण याच्यामध्ये अजून एक चमचा भरून तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यानंतर या भाताला जो काही स्वाद असतो तो वेगळाच लागतो. तर बघा एक चमचा मी याच्यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे. आता हे मिक्स न करता आपण याचं झाकण बंद करून घेऊया आणि फुल गॅसवरती आपण याची एक शिट्टी करून घेऊया आणि पाच ते सहा मिनिटासाठी कमी गॅसवरती आपण हे शिजवून घेऊया. अशा पद्धतीने भात शिजवून घ्यायचा म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत होतो. फुल गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि कमी गॅसवरती एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचा. तर बघा इथे एक शिट्टी करून घेतली, पाच मिनिटासाठी मी कमी गॅसवरती भात शिजवून घेतलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडूया आणि तुम्ही बघू शकता मस्त असा भात आपला इथे तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे, कलर देखील खूप छान आलेला आहे. तुम्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर याचं झाकण उघडू शकता. तर मी थोडासा गरम असताना त्याचं झाकण उघडलेलं आहे. तर बघा आपण एक ताटामध्ये हा भात काढून घेतलेला आहे. मस्त असा भात आपला झालेला आहे, कलर देखील खूप छान आला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत भात आपला इथे तयार झालेला आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही तांदूळ कुठलाही घ्या, भात अगदी मोकळा सुटसुटीत आणि एक नंबर टेस्टी होतो. तर अशा पद्धतीने आपला इथे टोमॅटो भात तयार झालेला आहे.
या पद्धतीने भात तुम्ही नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो. या पद्धतीने जर बनवला तर तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने भात बनवाल. इतका सोपा आहे बनवण्यासाठी आणि खाण्यासाठी तितकाच टेस्टी आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो भात नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर माझ्या तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर अशा पद्धतीने टोमॅटो भात नक्की बनवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.